संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त राजकीय उलथापालथ होणारा तालुका कोणता असा प्रश्न जर कोणी केला तर त्याचं 90% उत्तर हे दौंडच येईल. कारण तालुक्यामध्ये माजी आमदार रमेश थोरात आणि विद्यमान आमदार राहुल कुल यांच्यामध्ये वेळोवेळी प्रांत कार्यालय, पाणी, विकास कामं आणि बारामती या मुद्द्यांवरती आरोप प्रत्यारोपाच्या तोफा डागण्यात येत आहेत. दौंडमध्ये पुन्हा राजकीय वातावरण तापू लागलंय. सोशल मीडियावर तर आत्तापासूनच विधानसभेचा प्रचार सुरू झालाय. 2009मध्ये राष्ट्रवादीच्या चिन्हावरती उभे राहिलेले राहुल कुल हे पराभूत होऊन अपक्ष आमदार रमेश थोरात हे निवडून आले होते. तर 2014 साली राष्ट्रवादीकडनं उभे राहिलेले रमेश थोरात हे रासपकडनं उभे राहिलेल्या राहुल कुल यांच्याकडनं पराभूत झाले. या दोनही पराभवामध्ये एकच साम्य होतं, ते म्हणजे दोनही वेळा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला. तर 20 वर्षामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रवादी आणि अपक्ष उमेदवाराऐवजी दुसऱ्या पक्षाचा म्हणजे रासपचा आमदार या तालुक्यामध्ये निवडून आलाय. दौंड तालुका तसा राजकीयदृष्ट्या संवेदनशील तालुका म्हणूनही ओळखला जातो आणि येथील जनताही चाणाक्ष असल्याचे वेळोवेळी सिद्ध झालंय. ज्या जनतेनं दोनही वेळा राष्ट्रवादीचा आमदार नाकारला त्याच जनतेनं आता मात्र राष्ट्रवादीला डोक्यावर घेतलंय. सध्याची तालुक्याची परिस्थिती पाहता माजी आमदार आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश थोरात यांनी ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समिती, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा विविध संस्थांमध्ये आपली सत्ता आणून विद्यमान आमदार राहुल कुल यांना मोठं आवाहन दिलं. तर आमदार राहुल कुल आणि माजी आमदार रमेश थोरात यांच्या युवा फळीनं सध्या सोशल मीडियावरती प्रचाराचा धुमाकूळ घातलाय. आमदार आमचाच होणार आणि मंत्रीही होणार अशा प्रकारची जाहिरात सध्या रमेश थोरात यांच्या समर्थकांकडनं केली जाते. तर आमदार आमचाच आहे आणि पुढेही तोच राहणार अशा पोस्ट कुल समर्थकांकडनं व्हॉट्सॲप, फेसबुकवरती फिरवल्या जात आहेत. एकूणच अजून तब्बल 2 वर्षांपेक्षा जास्त काळ बाकी असताना आत्तापासूनच प्रचाराची सुरुवात का, याचं उत्तर मात्र दोन्ही गटाचे कार्यकर्ते देण्यास टाळाटाळ करतायत. अब्बास शेख, सी 24 तास, दौंड.